तर मंडळी, हा आहे बुधवारचा दिवस. तर आजपासूनच उद्याच्या पूजेसाठी मी थोडी थोडीशी अशी तयारी सुरू केलेली आहे. उद्या आपल्याला जो कलश लागणार आहे तो मी स्वच्छ करून घेतलेला आहे, सर्व देव स्वच्छ करून घेतलेले आहे. तर उद्या तेलाची, तुपाची अशी दोन वेगवेगळी निरांजनंसुद्धा लागणार आहेत, तर तीसुद्धा मी स्वच्छ करून घेतलेली आहेत. लक्ष्मीचा कॉईन स्वच्छ करून घेतलेला आहे, उद्या पूजेमध्ये आपल्याला जो ठेवायचा आहे. तर त्यामुळे आजपासूनच अशी ही सर्व तयारी मी सुरू केलेली आहे.
लक्ष्मी देवी ही आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच आत येत असते, म्हणून आपला उंबरठा हा कायम स्वच्छ ठेवला पाहिजे. म्हणून मी ही छोटीशी रांगोळी काढून घेतली आहे. आणि ही मोठी लक्ष्मी देवीची रांगोळी तुम्ही बघू शकता, किती सुंदर अशी ही रांगोळी झाली होती आणि दिवे प्रज्वलित केल्यानंतर तर अगदीच सुंदर दिसत होती. तर देवी मातेच्या स्वागतासाठी प्रवेशद्वार मी अशा प्रकारे सज्ज केलं होतं. आपली कोणतीही पूजा ही सुरू करण्यापूर्वी ज्या जागी आपण पूजा मांडणार आहोत ती जागा ही स्वच्छ करणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे मी इथे लादी पुसून घेत आहे, कारण लक्ष्मी मातेला स्वच्छता ही अत्यंत प्रिय आहे आणि स्वच्छ जागेमध्येच ती कायम निवास करते.
तर मंडळी, आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे. तर त्यामुळे ही पूजा करण्याच्या आधी सर्वप्रथम मान आपण गणपती बाप्पांना देतो. त्यामुळे गणपती बाप्पांचा सर्वप्रथम मी अभिषेक करून घेणार आहे. त्यानंतर लक्ष्मी मातेचा अभिषेक करून घेईन आणि देव्हाऱ्यातली पूजा संपन्न झाल्यानंतर महालक्ष्मीची आपण पूजा करणार आहोत. तर आता सुरुवात करूया गणपती बाप्पांच्या अभिषेकाला. तर सर्वप्रथम जल अभिषेक करून घेते. ओम गम गणपती नमः, ओम गम गणपती नमः, ओम गम गणपती नमः, ओम गम गणपती नमः. तर आज गुरुवार असल्यामुळे मी स्वामी महाराजांना सुद्धा अभिषेक करून घेणार आहे. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर मी आता लक्ष्मी माता आणि अन्नपूर्णा माता या दोन्ही देवींचा अभिषेक करून घेणार आहे.
तर आज देवीने हळद कुंकवाने सुद्धा मी अभिषेक करणार आहे. ओम ह्रीं श्रीं लक्ष्मीभ्यो नमः. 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 तर मी असं ठरवलं होतं की माझ्याकडे जितक्या देवींच्या मूर्ती आहेत त्या सर्वांचा आज अभिषेक करून घ्यायचा. तर त्यामुळे सरस्वती आईचा आणि तुळजाभवानी आईचा सुद्धा मी दुधाने आणि हळद कुंकवाने अभिषेक करून घेणार आहे. तर ही ना मी काही फुलं घेतली होती, काही मी मंगळवारी घेतली होती पूजेसाठी आणि काही मी बुधवारी घेतली होती. पण काय होतं, आपल्या सगळ्याच प्रकारची फुलं ते एकाच पिशवीमध्ये बांधून देतात. तर मला ना वेगवेगळ्या रंगाची फुलं ही वेगवेगळी अशी सॉर्ट करून घ्यायची आहेत. तर आता मी ते काम करते, म्हणजे मला इझी होईल की मला वेगवेगळ्या रंगाची फुलं देवाला व्हायला मिळतील आणि कोणत्या प्रकारची फुलं मला कुठे घालायची आहेत ते थोडंसं मला आता थोडीशी योजना करायची आहे डोक्यामध्ये. त्याच्यामुळे आता मी ही सगळी वेगवेगळी करून घेते. तर आज मी पिवळ्या आणि लाल रंगाच्या फुलांचा वापर करणार आहे, त्यामुळे ही पांढऱ्या रंगाची फुलं मी वेगळी करून घेतली आहेत, ती पर्पल रंगाची सुद्धा फुलं मी वेगळी करून घेतलेली आहेत. तर ही दोन्ही फुलं मी आता वेगळी साईडला करून ठेवते आणि हे उरलेले जे गुलाब आहेत ते अशा झीपवाल्या पिशवीमध्ये मी आता भरून ठेवणार आहे. आणि ही जी पत्री आता मला लागणार आहे, दुर्वा लागणार आहे, तुळस लागणार आहे मला देवांना व्हायला, तर त्याच्यामुळे हे सगळं आता मी माझ्यासाठी आता बाहेर काढून ठेवलेलं आहे एका भांड्यामध्ये. आता हे सगळा पसारा मी उचलते आणि माझी पूजा आटपून घेते.
तर आज गुरुवार असल्यामुळे आज सगळं असं छान असं सागर संगीत आहे, सगळं स्पेशल स्पेशल असं आहे. तर ही लक्ष्मीची पावलं होती, तर ती सुद्धा मी इथे ठेवली आहे. दिवाळीत मी आणली होती, पण माझ्या उंबरठ्यावर चांदीची पावलं असल्यामुळे ही मी आज इथे ठेवली आहेत. तर तुम्ही पूजा बघू शकता, खूप सुंदर अशी पूजा दिसते आज आपली गुरुवारची पूजा. आणि आज स्वामी महाराजसुद्धा खूप खूप सुंदर आणि खास दिसत आहेत, कारण त्यांनासुद्धा मी शेवंतीचा हा असा हार घातलेला आहे. खूप सुंदर दिसत होते आज स्वामीसुद्धा. तर आज सगळं मोरपिशी आणि गुलाबी रंगाचं असं कॉम्बिनेशन आहे. का ते तुम्हाला आता कळेलच जेव्हा तुम्ही महालक्ष्मी आईची पूजा बघाल. तर अशी ही आपली छान अशी पूजा आजची झालेली आहे. तर आज पूजा मी इथे चौरंगावर मांडणार आहे, त्यामुळे तो सुद्धा मी स्वच्छ करून घेत आहे. कोणतीही पूजा मांडताना तिथली जागा ही स्वच्छ करून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आधी मी फरशीसुद्धा इथली पुसून घेतली होती आणि हा चौरंगसुद्धा मी स्वच्छ असा पुसून घेणार आहे आणि मग त्याच्यावर मांडणी सुरू करेन. या चौरंगाची एक तुम्हाला गंमत सांगते. हा चौरंग जवळजवळ शंभर वर्षापूर्वीचा आहे, इतका जुना आहे. कारण हा चौरंग माझ्या आजी सासूंचा आहे, तर तेव्हापासून आमच्याकडे हा चौरंग आहे. खूप चांगला आहे, चांगल्या लाकडाचा आहे. मला वाटतं हे शिसमाचं लाकूड आहे, त्याच्यामुळे हा खूप इतका छान असा टिकलेला आहे. तर माझ्याकडे ना हा एक मोठा थर्मोकॉल आहे, तर त्याचा वापर मी इथे बॅकड्रॉपसाठी करतेय. ह्याच्यावर मी असे हे मोरपिशी रंगाचं वस्त्र लावून घेतलंय आणि त्याला हे अशा टाचण्या लावून मी बंद करून घेणार आहे. तर माझी ही पूजेची मांडणी मी करून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता माझा बॅकड्रॉप तयार आहे. इथे मी पिंक कलरचं हे वस्त्र घालून घेतलेलं आहे चौरंगावरती आणि माझा हा पाण्याचा कलशसुद्धा इथे भरून तयार आहे. तर ह्याच्यामध्ये मी हळद कुंकू वाहते आणि माझा हा कलश तयार करून घेते.
हळद, कुंकू, थोडाशा अक्षता, सुपारी, एक रुपयाचं हे एक रुपयाचं एक रुपयाचं नाणं, थोडाशा दुर्वा आणि एक फूल घालायचं आहे. आपण जे एक रुपयाचं नाणं आणि सुपारी जी आपण आता कलशामध्ये टाकलेलं आहे हे पूर्ण चारही गुरुवार आपल्याला सेमच वापरायचं आहे, त्यामुळे ते आपल्याला सांभाळून ठेवायचं आहे. आणि आता ह्याच्यावर मी नारळ लावून घेते. आणि नारळ सुद्धा आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण आज जो नारळ लावणार आहोत तोच आपल्याला चारही गुरुवार वापरायचा आहे. दुसरी गोष्ट, जर चुकून आपला तो नारळ जर तडकला, खराब झाला तर काही हरकत नाही, काही घाबरायचं कारण नाही, तो आपण विसर्जन करायचा आणि दुसरा नारळ घ्यायचा. तर आता मी इथे कलशावरती नारळाची सुद्धा स्थापना करून घेते. इथे तुम्ही बघू शकता मी अष्टदल कमल करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मी ह्या कलशाची स्थापना करणार आहे. तर तिथे सुद्धा मी हळद कुंकू वाहून घेते. आणि हे तांदूळ सुद्धा आपल्याला पुन्हा पुन्हा तेच वापरायचे.
ही अशी छान वेगवेगळ्या झाडांची पानं आपण एकत्र करतो तेव्हा ही हिरवीगार पानं बघताना किती छान वाटतं नाही का? आपले सगळे जर सण आपण पाहायला गेलो तर ते निसर्गाशी जोडलेले आहेत हे आपल्याला उमगत जातं.
पानं आपली मागच्या साईडला जातील असं आपल्याला बघायचं आहे, नाहीतर मग सगळी ही पानं पानच पुढे दिसतात. तर त्याच्यामुळे मी अरेंज करते ही. तर अशा प्रकारे हा आपला कलश तयार झालेला आहे. तर या कलशाची मी ते स्थापना करून घेते. आता कलशाला मला पूर्ण सजवायचं आहे, तर त्याची सुरुवात मी करून घेते. तर तुम्हाला मी दाखवते आज मी कोणतं वस्त्र घालणार आहे. तर हे मी आज मोरपिशी रंगाचं वस्त्र घेतलेलं आहे आणि मी हा मुखवटा आज देवी आईला लावणार आहे. तर तुमच्या लक्षात आलंच असेल तर मी का हे पिंक कलरचं आणि मोरपिशी रंगाचं बॅकड्रॉप बनवलेलं आहे, कारण ह्याच्यामध्ये हे दोन्हीही शेड आहेत, तुम्ही बघू शकता, पिंक कलर आणि मोरपिशी रंग. त्यामुळे मी हे कॉम्बिनेशन घेतलं होतं आपल्या सजावटीसाठी आणि सेम तसंच आपल्या देव्हारामध्ये सुद्धा आहे. तर आपली ही छान अशी आजची थीम झालेली आहे मोरपिशी आणि गुलाबी अशी. तर हे मी सगळं आता देवी आईला वस्त्र घालून घेते, मुखवटा लावून घेते, सगळं डेकोरेशन म्हणजे माझी जी सजावट वगैरे आहे पूजा व्यवस्थित करून घेते आणि तुम्हाला दाखवते.
तर इथे मी विड्याच्या पानांवरती गणपती आणि लक्ष्मी देवीची स्थापना करून घेत आहे. तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर ते सुद्धा तुम्ही मांडळीमध्ये ठेवू शकता किंवा तुमच्याकडे जर लक्ष्मी मातेची मोठी फ्रेम असेल तर ती सुद्धा तुम्ही पूजेमध्ये मागे ठेवू शकता. याशिवाय जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर अजून एक ऑप्शन आहे की तुमच्याकडे जर सिल्वर कॉईन असतील तर त्याच्यावर सुद्धा लक्ष्मी मातेची, गणपती बाप्पाची इमेज ही कोरलेली असते, तर त्या कॉईन सुद्धा आपण ह्या विड्याच्या पानांवरती ठेवू शकतो.
तर ऑलमोस्ट माझी पूजा झालेली आहे. थोडीशी मी इथे रांगोळी काढून घेते. तर रांगोळी काढण्याचं माझं शेवटचं स्टेप असते, कारण मी रांगोळी शेवटी ह्याच्यासाठी काढते की थोडासा पण आपण धक्का जरा चुकून लागला तर ती पसरू शकते. आणि मी ह्या अशा पट्टीवरच रांगोळी काढते, कारण ती सगळीकडे मग इकडे तिकडे पसरते. हे कसं आपण पुसून टाकली ही पट्टी की उद्या म्हणजे फरशीवर सगळीकडे रांगोळी रांगोळी होत नाही, त्याच्यामुळे मी असं करते. आता मी सगळीकडे दिवे माझे जे ठेवलेले आहेत ते सगळे प्रज्वलित करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर मंडळी, अशा प्रकारे आपली पूजा संपन्न झालेली आहे. तुम्ही बघू शकता इथे मी रांगोळी ठेवलेली आहे, ओटी ठेवलेली आहे देवीसाठी, पाच फळांचं नैवेद्य ठेवलेला आहे, दूध साखर आणि देवी आईची जी आपली फ्रेम असते पूजेची ती ठेवलेली आहे. गणपती बाप्पा आणि लक्ष्मीची माझी चांदीची जी मूर्ती आहे ती मी देव्हाऱ्यातच ठेवलेली आहे. चांदीच्या ज्या देव्हाऱ्यातल्या माझ्या मूर्ती आहेत गणपती आणि लक्ष्मीच्या, त्या मी हलवलेल्या नाही आहेत तिथून, कारण त्यांना अभिषेक करून मी त्यांची पूजा केली होती देव्हाऱ्यात. त्यामुळे मी ह्या दिवाळीच्या वेळी आणलेल्या मातीच्या दोन मूर्त्या आहेत गणपती आणि बा गणपती बाप्पा आणि लक्ष्मीची, त्याच ठेवलेल्या आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता आपल्या लक्ष्मी मातेचं रूप किती सुंदर दिसते आहे. खूप सुंदर असं स्वरूप दिसतंय आज लक्ष्मी देवीचं. आणि सेम तसंच आपल्या स्वामींचं तुम्ही बघू शकता, त्याच रंगाचं कॉम्बिनेशन आहे. तर आज हा पहिलाच गुरुवार होता आणि पहिल्यांदाच ही मी अशी पूजा केलेली आहे. खूप प्रसन्न वाटत होती पूजा, मस्त. माझ्याकडे जे दागिने होते माझे तेच मी देवी आईला घातलेले आहेत.
अशी ही आपली आजची पूजा मस्त संपन्न झालेली आहे. जेव्हा मी आधी मांडणी नव्हते करत तेव्हा मी ही फक्त फ्रेम ठेवायची देव्हाऱ्यामध्ये आणि त्याचीच पूजा करायची, कथा वाचायची आणि माझा उपवास असायचा तो मी करायची. पण आतापासून मी अशी मांडणीसुद्धा करत जाईन. खूप छान वाटतं घरात अशी पूजा केल्यानंतर, प्रसन्न वाटतं आपलं घरसुद्धा जेव्हा आपण अशा पूजा करतो तेव्हा.
तर आज हा असा साधाच स्वयंपाक केला होता, खूप काही मोठे असे केलेले नव्हते. मेथीची भाजी आणि चण्याची उसळ केली होती आणि शेवयांची खीर ही गोड म्हणून केली होती. थोडीशी भजी आणि पापडसुद्धा तळले होते. तर देवी आईला नैवेद्य अर्पण केला, पोथी वाचून घेतली, आरती केली आणि त्यानंतर मी उपवास सोडला.
अशी होती आपली गुरुवारची मार्गशीर्षाची पूजा. तर पहिलाच गुरुवार होता, त्यामुळे तुम्ही बघू शकता कसं सुंदर असं मी देवी आईला सजवलं आहे आणि खरंच खूप छान असं आणि प्रसन्न वाटत होता आज. तर तुम्ही बघू शकता की हा माझा मुखवटा मी तुम्हाला दाखवला होता. तर मी साधे सोपे आणि असे स्वस्त असेच मुखवटे घेतले होते. मी खूप काही महागडी अशी शॉपिंग केली नव्हती. तर हा जो मुखवटा आहे हा तर अगदी शंभर रुपयाच्या आतला आहे, पण असे साधे मुखवटे, साधी सिंपल पूजा केली तरीसुद्धा खूप छान वाटते. तर मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की जर पॉसिबल नसेल तुम्हाला खूप जास्त इन्व्हेस्टमेंट करायला पी ओ पीचे किंवा फायबरचे मुखवटे घेण्यासाठी, तर तुम्ही असे साधे मुखवटे घ्या, त्याने सुद्धा आपली पूजा खूप छान दिसते. असं काहीच नाही आहे की तुम्ही जास्त खर्च केला किंवा खूप मोठे महागडे असे मुखवटे घेतले तरच आपली पूजा छान दिसू शकते. तर I hope की तुम्हाला माझी ही आजची पूजा आणि आजचा व्हिडिओ खूप आवडला असेल. तर तुम्ही अजून एक गोष्ट नोटीस केली असेल की माझी आणि देवी आईची साडीसुद्धा मॅचिंग आहे. तर आज ही साडी मी मुद्दामूनच नेसले होते, कारण की माझ्याकडे परफेक्ट मॅचिंग अशी ही साडी होतीच. जेव्हा मी हे वस्त्र घेतलं तेव्हासुद्धा माझ्या डोक्यात एकदम क्लिक झालं की आपल्याकडे सुद्धा अशी सेम साडी आहे. तर I hope की संपूर्ण माझा व्हिडिओ आणि आजचा माझा लुकसुद्धा तुम्हाला आवडला असेलच.
तर आजचा मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे आणि देवी आईच्या चरणी मी हीच प्रार्थना करते की आपल्या सर्वांना देवी आई सर्वांना चांगलं आरोग्य देऊ, धन संपत्ती सुख शांती याचा वर्षाव आपल्या सर्वांच्या जीवनावरती होऊ आणि आपल्याला ज्या ज्या गोष्टी हव्या आहेत त्या सगळ्यांना त्या गोष्टींचा लाभ होऊ देत. याशिवाय आपल्या आयुष्यातील ज्या अडीअडचणी आहेत, अडथळे आहेत ते सुद्धा देवी आई दूर करू देत आणि आपल्या आयुष्यात सुख समृद्धी समाधान याचा सर्वांना लाभ होऊ देत. हीच देवी आईकडे मी सर्वांसाठी मी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लो बसा मित्रांनो. धन्यवाद.